गेल्या काही दिवसांपासून चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामधील सूत्रसंचालक nilesh sable आणि प्रसिद्ध राशीचक्रकार शरद उपाध्ये यांच्यामध्ये वाद झालेला पाहायला मिळत आहे. आणि त्याचसह शरद उपाध्येंनी केलेल्या प्रत्येक टीकेवर डॉक्टर nilesh sable यांनी सडेतोड उत्तर देत सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला. तो व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होतोय, ज्यामध्ये त्यांनी शरद उपाध्येंनी केलेल्या प्रत्येक आरोपांवर सविस्तरपणे बोलत nilesh साबळेंनी स्वतःची स्पष्ट बाजू मांडली, ज्यामुळे यांच्या वादाची चर्चा सर्वत्र सुरू आहे. अशातच अभिनेते kiran mane यांनी nilesh sable यांच्या बाजूने आपलं मत व्यक्त करत सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी लिहिलंय की, nilesh sable, मी तुला तुझ्या अगदी सुरुवातीच्या स्ट्रगलच्या काळापासून ओळखतोय. तू कसा आहेस याचं स्पष्टीकरण द्यायची तुला काहीही गरज नाहीये. तू जे मिळवलं आहेस त्यामागे अफाट कष्ट आहेत, प्रामाणिकपणा आहे, कामावरची निष्ठा आहे. इतरांकडे नसलेलं ज्ञान आपल्याकडे आहे असं भासवून ज्यांनी आयुष्यभर लोकांना भुलवण्याचे उद्योग केले त्यांनी केलेली टीका आपण किती आणि का मनाला लावून घ्यायची? तुकोबाराया सांगून गेले आहेत, सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्यांच्या आम्हासी कंटाळा पाहो नावडती डोळा. कुणाच्या वल्गनांना किती महत्त्व द्यायचं हे आपण ठरवायला हवं. तू तुझ्या करिअरमधल्या वेगळ्या टप्प्यावर आहेस. तू आता सूत्रसंचालक हा शिक्का पुसून अभिनेता म्हणून स्वतःची ओळख करून देण्यासाठी सज्ज होतो आहेस. तुला मनापासून शुभेच्छा. जीव लावून काम कर, यश तुझेच आहे. टीकाकारांना उंच कोलून टाक आणि म्हण, ए चल हवा येऊ दे. खूप शुभेच्छा मित्रा. तर किरण मानेंनी असं लिहित डॉक्टर nilesh sable यांची बाजू घेतली आहे. तर तुम्हाला किरण मानेंची ही पोस्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कलाविश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर, तुम्ही तुमच्या पोस्टमधून मला भंगारवाला म्हणाला आणि खरंच म्हणाला आहात. तुम्ही पोस्ट चेक करू शकता त्यांच्या, हे तुमचे शब्द आहेत. भंगारवाला, हीन दर्जाचा, अहंकारी, सर्वनाश, अधपतन, गलिच्छ, खालच्या दर्जाचा. 6 वर्षापूर्वीच्या पोस्टला चेक करा तुम्ही, हे सगळे शब्द तुमचे आहेत. तुम्ही इतकं आम्हाला काय काय बोलायचं आणि आम्ही फक्त ते ऐकून घ्यायचं, हो ना? चला हवा येऊ द्याचं नवीन पर्व सुरू होतंय आणि याच्यामध्ये अभिजित खांडकेकर सूत्रसंचालन करतायत, हे मला माहिती आहे सर. आणि अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे. आमची सुरुवात एकाच कार्यक्रमातून झीच्याच मंचावरून झालेली आहे, त्यामुळे अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे. हा चांगला तो चांगला हे सगळं वातावरण आपल्याला करायचंच नाही. अभिजित हा माझ्याहीपेक्षा चांगला अँकर आहे आणि त्याला माझ्या सल्ल्याची अजिबात कधीच गरज नाही असं मला वाटतं. आमची खूप उत्तम मैत्री आणि ती पुढेही राहील. तर चला हवा येऊ द्याच्या सगळ्याच कलाकारांना आणि झी मराठी वाहिनीला या नवीन पर्वासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत, कारण हा कार्यक्रम काही झालं तरी माझ्या इथला आहे. तर मला एवढंच म्हणायचं शेवटी की 10 वर्षांपूर्वी जर एखादी घटना घडलेली आहे आणि 10 वर्षानंतर ना मी तुमच्याविषयी काही वाईट बोललोय, ना मी तुमच्याविषयी काही वाईट पोस्ट केली आहे, ना मी तुमच्या कलेविषयी काही बोललोय, ना मी तुमच्या शेजारी राहतो, ना मी तुम्हाला कसला त्रास देतोय. मी माझं माझं एक छोटंसं काम करतोय माझ्या आयुष्यात. मग हे सगळं 10 वर्षांनंतर पुन्हा पुन्हा का? हा एक माझा अगदी म्हणजे हा बाळबोध वाटू शकतो प्रश्न, पण हे असं का आहे? जर एखाद्या घटनेला 10 वर्ष झालेली आहेत, तुमचं वय माझं वय काही कम्पॅरिझनच होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींचं. तुमचा व्यवसाय वेगळा आहे, माझा व्यवसाय वेगळा आहे, तरी सुद्धा हे का? असा एक माझ्या बालमनाला पडलेला प्रश्न आहे सर. तुम्ही सर म्हणालात की माझे 5 ते 6 तास तिकडे वायाला गेले. मला एवढंच सांगायचं, तुम्ही जी काल पोस्ट केली तदनंतर तुमचं नाव मोठं असल्या कारणानं अनेक मोठमोठ्या चॅनलनी ते फिरवलं. तदनंतर मला अनेक लोकांचे फोन आले, मला कमीत कमी 100 ते 150 लोकांचे फोन आले, ज्याच्यावरती मी प्रत्येकाला सांगतो की नाही रे ती व्यक्ती मोठी आहे, त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे, नाही रे ती व्यक्ती मोठी आहे, त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे. याच्यात सर माझे 6 तास काल वायाला गेले. माझं पण थोडंसं काहीतरी काम असेल माझ्या आयुष्यात, जे की 6 तास तुम्ही माझे वाचवू शकला असतात एका फोननी. एवढंच माझं म्हणणं आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.